चला, भारतीय संविधानाची स्वीकृती आणि अंमलबजावणी यावर एक झटपट आढावा घेऊया. तुम्हाला माहिती आहे, आपलं संविधान एका दिवसात तयार होऊन लागू झालं नाही. यामागे एक मोठी आणि इंटरेस्टिंग प्रोसेस आहे. आणि गंमत म्हणजे यातले काही कायदे इतरांपेक्षा खूप आधी लागू झाले होते. सगळ्यात पहिलं, चला दोन महत्त्वाच्या तारखा बघूया, 26 नोव्हेंबर आणि 26 जानेवारी. आता बघा, 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन हे तर आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे, कारण याच दिवशी 1950 साली आपलं संविधान पूर्णपणे लागू झालं. पण त्याआधी 26 नोव्हेंबर 1949 ही तारीख खूप खूप महत्त्वाची आहे, कारण याच दिवशी संविधान सभेनं संविधानाचा मसुदा स्वीकारला होता आणि म्हणूनच आपण तो दिवस संविधान दिन म्हणून साजरा करतो. दुसरा मुद्दा तर आणखीनच इंटरेस्टिंग आहे. आपल्या सगळ्यांना वाटतं की पूर्ण संविधान 26 जानेवारी 1950ला लागू झालं, बरोबर? पण तसं नाहीये. नागरिकत्व, राष्ट्रपतींची शपथ आणि निवडणूक आयोगासारखे तब्बल 16 महत्त्वाचे कायदे हे 26 नोव्हेंबर 1949 रोजीच लागू झाले होते. हो, म्हणजे ज्या दिवशी संविधान स्वीकारलं त्याच दिवशी. आणि तिसरा मुद्दा म्हणजे ही निर्मिती प्रक्रिया किती मोठी होती. आपलं संविधान बनवायला, विचार करा, 2 वर्षे, 11 महिने आणि 18 दिवस लागले. त्यासाठी जवळजवळ 60 देशांच्या घटनांचा अभ्यास केला गेला आणि तेव्हा 64 लाख रुपये खर्च आला होता. आणि एक छान आठवण सांगतो. 24 जानेवारी 1950 रोजी जेव्हा सदस्य प्रतींवर सह्या करत होते ना, तेव्हा बाहेर हलका पाऊस पडत होता आणि याला एक शुभ संकेत मानलं गेलं. थोडक्यात सांगायचं तर आपलं संविधान हे केवळ एक कायदेशीर दस्तऐवज नाही, तर ते अथक परिश्रम, सखोल विचार आणि दूरदृष्टीचं प्रतीक आहे.